अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. अ, हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी पुन्हा एक अ, थोडा एक नवीन संदेश सांगतोय. आपण अ, सध्या आता म- मागच्या अतिवृष्टीमुळे करपा रोगाला खूप अ, बळी पडलो आहे आणि अत्यंत जास्त प्रमाणात प्रादुर्भाव आलेला आहे. यासाठी आपण अत्यंत महागडी अशी औषधं फवारतो, पण त्या औषधांचा रिझल्ट कसा येतो आपल्याला माहिती नाही. आता फॉर एक्झाम्पल आपण जर एखाद्या वेळेस औषध फवारणी केली, आता हा जुना करपा बरोबर आहे, हा तर कोण ठीक होत नाही, पण नवीन येणाऱ्या कोमावर हे असे स्पॉट येऊ नयेत, म्हणजे तो करपा कंट्रोल झालेला नाही आहे, बरोबर आहे. तर ते वेळीच लक्ष देणे खूप गरजेचं आहे, कारण नवीन येणाऱ्या जर कळीमध्ये जर तुम्हाला करपा दिसत असेल तर मग तुमच्या औषधांचा परिणाम आपण म्हणायचं की तेवढा झालेला नाही आहे, मग लगेच फवारणी करणे खूप महत्त्वाचे आहे. आता इन्फेस्टेज आता इन्फेस्टेशन एकदम हाय झालेलं आहे करप्याचं, काही काही याच्यात खळेच्या खळे बसत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आपण निश्चिंत असं राहू नका. त्यासाठी आपण शेतात जाऊन बांधावर न उभं राहता आतमध्ये जाऊन प्रत्येक याची पाहणी करणे खूप गरजेचे आहे, कारण आपण केलेली स्प्रेइंग कितपत लागू झाली आहे. आता हे बघा इकडे पण, म्हणजे औषधाचा परिणाम आपला झाला आहे का नाही हे आपल्याला नवीन, आता याला बारीक बारीक स्पोर आलेले आहेत, म्हणजे हा करपा परत डोकं वर काढतोय, तर लवकरात लवकर दुसरी स्प्रेइंग घ्यावीच लागेल. आता तुम्हाला आणखी पण दाखवतो. आता हे आज इथं एवढं दिसतं, पण दोन तीन दिवसानंतर खूप प्लॉट तुम्हाला खराब झालेला दिसेल. मग तशा वेळेस अत्यंत महागडी औषधं फवारणी करणे, मग वेळही जातो, खर्चही होतो. त्यापेक्षा ॲग्रोपिक इंडस इंडस्ट्रीजचं तुम्ही एकरी आता इतकं जर हाय इन्फेस्टेशन असेल तर एकरी पाचशे एम एल एक्स्ट्रीमची ड्रिचिंग करा आणि शंभर एम एलने पीक शक्तीची, आणि जर कमी इन्फेस्टेशन असेल तर चाळीस पंप प्रति लिटरप्रमाणे एक्स्ट्रीम आणि दहा एम एल प्रति पंपप्रमाणे पीक शक्ती घेऊन फवारणी करा. जर त्यातमध्ये जर तुम्हाला कुठे असं आळी दिसत असेल, म्हणजे आता यावर आणि आळी नाही आहे, म्हणजे पान खाल्लेली आळी तेव्हाच ओळखून पडते, तर त्या ठिकाणी तुम्ही क्युनॉलफॉस किंवा क्लोरो ट्वेंटी पर्सेंटमधलं घेऊ शकता. धन्यवाद.